रोजी आपल्याच बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली, परंतु त्यांना आजही न्याय मिळालेला नाही. तर ज्या कृषी प्रधान देशामध्ये आज आपण राहत आहोत, याच कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव मिळत नाही म्हणून वर्षाला वीस हजार पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या करतात. तर दुसरीकडे कोपर्डी, निर्भया, बदलापूर, कोलकाता यासारख्या अनेक घटना दिवसेंदिवस घडत आहेत. दोन हजार चोवीस मध्ये आपल्या देशामध्ये एक लाख ऐंशी हजार अपघातामुळे मृत्यू झालेले आहेत. त्यामध्ये अनेक घटनेमध्ये फक्त लोकांनी अपघातग्रस्तांना मदत करण्याऐवजी फक्त फोटो काढले, चित्रीकरण केलं, परंतु मदतीला धावून गेले नाही. तर दुसऱ्या बाजूला राजकारणातील सगळे नेते भ्रष्टाचार करून स्वतःचं घर कसं भरता येईल याच्याकडे मग्न आहेत. मग वरील सर्व घटनेचा विचार करत असताना जो प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होतो तोच प्रश्न विषयाच्या रूपाने व्यासपीठावर मांडण्यासाठी उभा आहे. नमस्कार, मी सांकेतिक कॉलेज कोड क्रमांक पंचवीस आपल्या समोर विषय मांडतोय, पाहाती हे जन न देखावे डोळा. विषयाची मांडणी करत असताना उचलली जीभ आणि लावली टाळूला असं नसून विषयाच्या मुळामध्ये जाऊन विषय समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण संत तुकाराम महाराजांचा मुळीचा अभंग असा आहे की बुडती हे जन न देखावे मना, परंतु वर्तमानामध्ये एक माणूस म्हणून आपण कुठे चुकत आहोत हे समजून घेण्यासाठी अभंगामध्ये परिवर्तन करून आज व्यासपीठाला विषय द्यावा लागला की पाहाती हे जन न देखावे डोळा. म्हणजे आज आपण लोकांच्या वेदनेकडे दुर्लक्ष करतो, जणू ते आज आपल्याला आज दिसतच नाही. दोन हजार एकोणीस मध्ये संभाजीनगर जवळ एका तरुणाचा अपघात झाला होता. तेव्हा ते तरुण मदतीसाठी लोकांना विनवणी करत होता, परंतु मदत करण्याऐवजी संपूर्ण लोक फक्त फोटो काढण्यामध्ये आणि चित्र काढण्यामध्ये मग्न होते, परंतु त्या तरुणाला कुणीही मदत केली नाही. त्याने शेवटचा श्वास त्याच रस्त्यावर घेतला. तर आज आपले आई वडील हे लहानपणापासून आपल्या मुलाला मोबाईल देत आहेत, पण त्याचे दुष्परिणाम म्हणजे पनवेलमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये एका मुलीनं आपल्या आईची हत्या केली. कारण एवढंच होतं की आई मोबाईल बघू नको असं म्हणते. अशा घटना आज आपल्या देशामध्ये घडत आहेत. याच्याहूनही पुढे जाऊन एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता पाच दिवसापूर्वी एक ताजी घटना म्हणजे उदगीर तालुक्यामध्ये एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, हा मुलगा शिकायला असताना गावामध्ये आला आणि गावामध्ये आल्याच्या नंतर वडिलांना विनवणी करू लागला की बाबा मला पुस्तकं द्या, नवीन कपडे घेऊन द्या. परंतु वडील अल्पभूधारक होते, त्याला कपडे घेऊन देऊ शकले नाही, म्हणून त्या मुलांना शेतामध्ये जाऊन झाडाला गळफास घेतला, आत्महत्या केली. आणि हेच बघून त्याच ठिकाणी वडिलांनी सुद्धा स्वतःची आत्महत्या केली. म्हणजे असे आज इथल्या व्यवस्थेनं दुःख गरिबांचे, कष्टकऱ्यांचे दिसतात, परंतु त्यांना मदत करणं कुठे देखील गरजेचं आहे हे आज आपल्याला कळणं गरजेचं आहे. आज आपल्या या देशामध्ये दिवसेंदिवस वृद्धाश्रमाच्या संख्या वाढत आहे. म्हणजे जी लोक दुसऱ्याला ज्ञान देतात त्यांचेच आई वडील आज आपल्याला वृद्धाश्रमामध्ये आढळतात. म्हणजे आज इंटरनेटमुळे जग जवळ आलं, परंतु माणुसकी कुठेतरी दुरावली गेलेली आहे, माणुसकी हरवत गेलेली आहे हे आपल्याला दिसत. आज समाजामध्ये विषमता वाढत आहे, परंतु सहानुभूतीची भावना कुठेतरी कमी होत आहे हे आपल्याला दिसून येतं. एक स्वार्थी दृष्टिकोन निर्माण होत आहे. आज दिवसेंदिवस जातीवाद देखील वाढत आहे. तेव्हा साने गुरुजींच्या ओळी आठवतात, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, म्हणजे ते प्रेमानं वागणं कुठेतरी आपण विसरत चाललेलो आहोत हे आज आपल्याला या समाजामध्ये आढळतं. आज आपल्या मुलांना सोशल मीडियाच्या युगामध्ये रील्स वरील ऍक्टिंग मधल्या वेदना समजतात, परंतु रिअल मधल्या लोकांच्या वेदना आज आपल्याला समजत नाहीत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्री फुले यांच्यासारखे आदर्श ठेवण्याऐवजी आज युट्यूबवर हसवणारे काही युट्यूबर आपले आदर्श असतात. म्हणजे त्यांचे ब्लॉग बघण्याच्या नादामध्ये आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या वेदना कुठेतरी त्याच्याकडे आज आपण दुर्लक्ष करत आहोत. आज पैशासमोर माणुसकी सुद्धा आपण कुठेतरी हरवत चाललेलो आहोत असं आपल्या या समाजामध्ये जाणवतं. संत नामदेव महाराज फार सुंदर म्हणतात की धनी गरीबाचा कुणी नाही, पैशा वाचून माणूस नाही. म्हणजे पैशासमोर आज आपण कुठेतरी माणुसकी देखील विसरत चाललेलो आहोत असा प्रश्न आज या समाजामध्ये निर्माण झालेला आहे. ज्याप्रमाणे रामायणामध्ये सीतेच्या रक्षणासाठी हनुमानाला पाठवलं गेलं होतं, त्याचप्रमाणे आज आपल्या या समाजामध्ये इथले लोक नागरिक हे मतदान करून कुठल्या तरी चांगल्या नेत्याला निवडून देतात का तर या देशाचा विकास करतील, राज्याचा विकास करतील, परंतु तेच हनुमान रूपी पाठवलेले नेते कुठेतरी भ्रष्टाचार करतात आणि स्वतःचं घर भरतात, परंतु कष्टकऱ्यांचा, गरिबांचा, गोरगरिबांचा कुणीही विचार करत नाही. आज आपल्या या देशामध्ये एकूण लोकसंख्येपैकी चौदा टक्के लोक हे दोन टायमाचं त्यांना जेवायला भेटत नाही, उपाशी पोटी झोपतात. आज आपल्या या जगामध्ये सोशल मीडियाच्या काळामध्ये जसं आपण रील्स स्क्रोल करतो त्याचप्रमाणे आपल्या डोळ्यासमोर जर कुठे एखादा अन्याय घडत असेल, अत्याचार घडत असेल तर त्या ठिकाणी रील्स स्क्रोल केल्यासारखं आपण डोळ्यासमोर बघतो, तेव्हा आपल्याला वाईट वाटतं, परंतु भविष्यामध्ये आज आपण ते विसरून जाण्याच्या अनेक प्रसंग, अनेक घटना आज आपल्या कानावर दिवसेंदिवस ऐकायला येतात. बहिणाबाई फार सुंदर म्हणत होत्या, मानसा मानसा कधी होशील माणूस तू. म्हणजे आज आपण कुठेतरी माणूस होण्यासाठी सुद्धा कुठेतरी कमी पडत आहोत हे आपल्याला आज जाणवत आहे दिवसेंदिवस. आज आपल्या या समाजामध्ये एका वर्षापूर्वीची एक घटना आहे की न्यूजवर बातमी आली होती, राकेश शिंदे नावाचा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक व्यक्ती ज्याने दुसऱ्याच्या बांधावर काम करून स्वतःचं किराणा दुकान ओपन केलं, परंतु दोन हजार तेवीस मध्ये संपूर्ण वर्ष त्या दुकानावर चालवलं, परंतु जेव्हा दोन हजार चोवीस उगवलं, बायको आजारी पडली, मग घर चालवावं की बायकोसाठी ऑपरेशनाला पैसे कुठून आणावे, असे अनेक प्रश्न डोळ्यासमोर उभे टाकले आणि त्याच राकेश शिंदेनं गळफास देऊन आत्महत्या केली. मग अशा आत्महत्या गरजू ज्यांना मदत करणं गरजेचं आहे अशा लोकांना मदत करण्याचं काम इथल्या व्यवस्थेचं आहे आणि याला सहकार्य करणं हे एक माणूस म्हणून, एक समाज म्हणून हे आपलं काम आहे असं मला वाटतं. अल्पवयीन मुलींवर, तरुणींवर बलात्कार झाल्याच्या अनेक घटना आज आपल्या डोळ्यासमोर आपल्याला दिसतात, परंतु पुण्यामध्ये बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हिंजवडी भागामध्ये तेवीस वर्षाच्या तरुणानं एखाद्या पंचवीस वर्षाच्या आजीवर बलात्कार केला, तेव्हा वाटतं की अशी माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आपल्या देशामध्ये राहतात. म्हणजे अल्पवयीन मुलीपासून ते म्हाताऱ्या आजीपर्यंत देखील जर महिला सुरक्षित नसेल तर फार दुर्दैवाची गोष्ट आहे.
सिंधुताई सपकाळ असतील, अण्णा हजारे असतील, यासारख्या समाजसेवकाने माणूस म्हणून एकमेकाला मदत केली आणि आपलं संपूर्ण जीवन हे समर्पित केलं. मग ती समर्पणाची भावना आज कुठेतरी आपल्याला अंगी रुजवावी लागणार आहे, ही काळाची गरज आहे. आज संत तुकाराम महाराजांचे विचार आजही आपल्याला प्रेरणादायी ठरतात, मार्गदर्शक ठरतात. आज समाजातील उदासीनता, असंवेदनशीलता दूर करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. भगवद्गीतेमध्ये कृष्णानं अर्जुनाला कर्म आणि करुणतेचं महत्व सांगितलं, तेच कर्म आज आपल्याला चांगलं चांगले करणं किती गरजेचं आहे हा जे इथल्या युवकांपर्यंत, तरुणांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. समाजामध्ये पाहाती जन न देखावे डोळा ही मानसिकता संपूर्ण मानवतेचा आदर्श प्रस्थापित करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. शेवटी एवढंच की माणसाने माणसाशी माणसासम वागणे, एवढाच माफक आशावाद आणि मनपूर्वक धन्यवाद.